दशानन रावणाविषयी या खास गोष्टी माहीत नसतीलच. राम भारताच्या सार्वजनिक श्रद्धेमध्ये वसलेला आहे. राम आणि रावणाच्या युद्धाची कथा असलेला रामायण हा भारताचा पवित्र ग्रंथ आहे. राम आणि रावणाच्या युद्धातील रावणाचा अंत तसेच वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दसरा साजरा केला जातो. चला जाणून घेऊया लंकेच्या राजा रावणाच्या महत्त्वाच्या गोष्टी. रावण एक कुशल सेनापती, शिस्तप्रिय आणि तेजस्वी योद्धा होता. आपल्या कार्यक्षम रणनीतीमुळे त्याने आपल्या साम्राज्याचा विस्तार केला होता. रावण एक कुशल राजकारणी देखील होता. तो स्थापत्यशास्त्रात निपुण असण्याबरोबरच ब्रह्मज्ञानी आणि बहुविद्या यांचा जाणकार होता. त्याला संगीताचेही चांगले ज्ञान होते. रावण हा शिवाचा महान भक्त होता. महादेव त्याचे आराध्य होते. त्याने अनेक तंत्रविद्येवर सिद्धी प्राप्त केली होती. या तंत्र मंत्र कौशल्यामुळे त्याला मायावी असे म्हटले जाते. रावणाच्या 10 डोक्यांबद्दल अनेक गैरसमज आहेत, पण रावणाने 10 डोके असल्याचा भ्रम निर्माण केला आहे असे जाणकारांचे मत आहे. त्याला दशानन म्हणत. जाणकारांच्या मते रावण 6 दर्शने आणि 4 वेदांचा जाणकार होता. इतकेच नव्हे तर अनेक विषयांचे त्याला ज्ञान होते. त्याचे एक नाव दशकंठी म्हणूनही प्रसिद्ध होते. रावण जातीने ब्राह्मण होता. वास्तविक रावणाचे वडील ब्राह्मण विश्वश्रव आणि आई राक्षस होती. वाल्मिकी रामायणानुसार रावण पुलस्त्य मुनीचा नातू होता, म्हणजेच त्याचा मुलगा विश्वश्रवाचा मुलगा होता. पूर्वी म्हटल्याप्रमाणे रावण एक कुशल योद्धा होता. त्याने सुंबा आणि बल्लीद्वीप जिंकून आपल्या राज्याचा विस्तार केला. याशिवाय अंगद्वीप, मलयद्वीप, विराहद्वीप,
शंखद्वीप, कुशद्वीप, यवद्वीप आणि आंध्रलय जिंकले होते. रावणाने कुबेराकडून लंका हिसकावून स्वतःचे राज्य स्थापन केल्याचे सांगितले जाते. एवढेच नाही तर त्याने धनपती कुबेर यांच्याकडून पुष्पक विमानसुद्धा हिसकावून घेतले होते. रावण स्वतःला सर्वात मोठा शिवभक्त म्हणायचा. त्यांनी केवळ शिवतांडव स्तोत्रच नाही तर इतर अनेक तंत्रग्रंथाची रचना केली. ज्योतिषशास्त्रावरही त्याने अनेक ग्रंथ लिहिले. ज्योतिषशास्त्रातील त्यांची सुवर्णतत्वे आजही अत्यंत गंभीर मानली जातात.
आजही देशात अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे रावणाची पूजा केली जाते. तसेच रावणाबद्दल अनेक ठिकाणी वेगवेगळ्या समजुती आहेत. रावणाचा मृत्यू त्याच्या अहंकारामुळे झाला असे म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माझी ही माहिती? आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.